राष्ट्रीय कोषाध्यक्ष श्री सूरज किरोजी भारतीय जनता पक्षाचे प्रदेश प्रवक्ते मित्र चंदन गोस्वामीजी अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेशाचे उपाध्यक्ष राहुल अनुसूचित जाती मोर्चाचे शहराचे महामंत्री शंकरराव मिश्रामजी दुसरे महामंत्री महेंद्र प्रधान जी या ठिकाणी उपस्थित आहेत अत्यंत गंभीर विषयावर आपल्यासोबत बोलण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो कर्नाटकच्या सय्यद आलमगीर खाद्री असं म्हणाले की बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी इस्लाम धर्म स्वीकारण्याचा विचार केला होता पण त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला त्यांनी इस्लाम धर्म स्वीकारला असता तर हिम्मापूर परमेश्वर हे काँग्रेसचे दलित नेते पीर साहेब राहिले असते हनुमंतय्या हसन हनुमंत हे हसन साहेब राहिले असते तर मंजुनाथ हे मेहबूब साहेब राहिले असते आणि दलित वस्त्या ही नेहमीच मुस्लिम दर्ग्याच्या परिसरात राहिलेल्या आहेत अशा पद्धतीचं अत्यंत वादग्रस्त व्यक्तव्य वे। सय्यद आलमगीर कादरी या काँग्रेसच्या नेत्या असलेल्या व माजी आमदारांनी केलेला आहे खर तर परमपूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीशे छप्पन ला नागपूरच्या दीक्षाभूमीवर तथागत भगवान गौतम बुद्धांच्या बुद्ध दिशा केली मी स्वतः बौद्ध धर्माचा आहे आणि भारतीय जनता पक्षाचा प्रवक्ता प्रदेशाचा उपाध्यक्ष आहे सय्यद आलमगीर कादरी या हरामखोराच्या वक्तव्याचं मी अत्यंत तीव्र शब्दात निंदा करताना अशा काँग्रेसच्या वाचाळ नेत्यांना आपल्या माध्यमातून अत्यंत कठोर शब्दात सांगू इच्छितो कि की जर त्यांना सामाजिक सरोखा कायम ठेवायचा नसेल आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या पद्धतीने अपमानजनक पद्धतीने ते आपल्या राजकारणासाठी वापर करणार असतील तर आम्ही कोणीही अशा पद्धतीचं वक्तव्य ठपवून घेणार नाही अशा लोकांना त्यांची जागा दाखवली गेली पाहिजे आणि अशा वाचाळ काँग्रेसच्या नेत्यांच्या साठी काँग्रेसच्या स्वतः संविधान पूर्व संविधान घेऊन फिरणाऱ्या राहुल गांधींनी कर्नाटकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचं नेतृत्व सांगणाऱ्या मल्लिकार्जुन खरगेंनी सोनिया गांधींनी आणि या सय्यद आलमगीर खात्रीने या हरामखोर माणसाने या सगळ्यांनी याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे आणि आम्ही या संदर्भामध्ये भविष्यामध्ये पोलीस तक्रार करणार आहोत अनुसूचित जाती आयोगाकडे केंद्राकडे आम्ही याची तक्रार करणार आहोत आणि जनतेच्या न्यायालयात देखील आम्ही या संदर्भाने दाद मागणार आहोत एक लक्षात ठेवलं पाहिजे ह्या सगळ्या प्रकारच्या बातम्या कर्नाटकाच्या परवाच्या वर्तमानपत्रांमध्ये टीव्ही चॅनल्सवरती आणि सगळ्या ठिकाणी प्रकाशित झालेल्या आहेत मी तुम्हाला कन्नड भाषेतल्या ही जी व्हिडिओ आहेत आणि बातम्या आहेत त्या आमच्या तुमच्यापर्यंत मी पोस्ट करण्याचा प्रयत्न करतो परमपूज्य बाबासाहेबांनी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस ला धर्मांतराची घोषणा केली आणि हिंदू म्हणून जन्मलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही असं वक्तव्य करत अशा पद्धतीची घोषणा करत त्यांनी तीस आणि एकतीस मे एकोणीसशे छत्तीस ला मुंबई येथे एक मोठी महार परिषद घेतली होती परमपूज्य बाबासाहेबांनी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस ला धर्मांतराची घोषणा केल्यानंतर अनेक वर्ष अभ्यास करत अनेक धर्मांचा अभ्यास करत चौदा ऑक्टोबर एकोणीशे छप्पन्न ला नागपूरच्याच दीक्षा तथागत भगवान गौतम बुद्धांच्या धम्माची दीक्षा घेतली बाबासाहेबांनी अनेक ग्रंथ लिहिले आहेत बुद्धा अँड धम्मा ऑफ ऑफ अशी लेख भाषणे मुलाखती आणि एकोणीसशे पन्नास मध्ये महाबोधी सोसायटी जर्नल मध्ये प्रकाशित बुद्ध ऑफ द फ्युचर ऑफ हिज रिलीजन या लेखामध्ये बाबासाहेबांनी बुद्ध धर्माविषयीची आपली मते मांडली आहेत त्यांनी बुद्ध तत्व तत्व तीन महत्वाची तत्वे मनुष्याच्या आत्मा वाचवणार नसून बुद्धांनी शिकवलेली प्रज्ञा करुणा समता हीच तत्वे समाज जीवनाला पुढे नेतील असा विश्वास त्यांनी व्यक्त करताना चोवीस मे एकोणीशे छप्पनला बुद्ध धर्म स्वीकारण्यापूर्वी मुंबई येथे आपले शेवटचे भाषण केले होते बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस ला हे समजून घ्या सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस ला पाकिस्तानातील अनुसूचित जातीच्या लोकांना भारतात येण्याचे आवाहन केले स्वातंत्र्यानंतर आणि कोणत्याही परिस्थितीत इस्लाम स्वीकारू नये असे आवाहन केले लेखी आहे रेकॉर्डवरती आहे म्हणजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी स्वातंत्र्यानंतर देशाच्या फाळणी नंतर सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस ला पाकिस्तानातल्या अनुसूचित जातीच्या सगळ्या लोकांना लेखी पत्राद्वारे आवाहन केले की कोणत्याही परिस्थितीत काही झालं तरी इस्लाम स्वीकारू नये आणि असं सांगताना त्यांनी पत्रात काय लिहिलं ऍज रिगार्ड कन्व्हर्शन टू आय आस्क ऑल द शेड्यूल कास्ट नॉट टू सकम टू इट ऍज अन इझी वे टू एस्केप आय कॅनॉट से शुड डाय राधर दॅन बी कन्व्हर्टेड म्हणजे त्यांच्या म्हणण्याचं तात्पर्य असंही होतं की मी असं म्हणत नाही की त्यांनी मरण स्वीकारावं हो। म स्वीकार नहीं पॉट आई से लास्ट रिट अपन देस आई से मस्ट नॉट रिगार्ड एज लॉस्ट टू द होल्ड फॉर एवर फॉर्चुनेटली फॉर अस वी आर नॉट हेम्पर्ड बायर ऑफ द हिंदू शास्त्र म्हणजे परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीसच्या आपल्या लेखी पत्रात असं म्हणलं की हिंदू शास्त्र जे आहेत किंवा इथले जे राजे आहेत त्यांनी आम्हाला अशा पद्धतीच्या कोणत्याही पद्धतीचं नुकसान केलेलं नाही आमच्या लोकांची अशा पद्धतीची प्रताडना केली नाही या उलट पाकिस्तान मधल्या अनुसूचित जातीच्या लोकांची मात्र तिथले रुलर म्हणजे राज्यकर्ते हे प्रताडणा करत आहेत हे त्यावेळेस सिद्ध झालेलं आहे अशा स्थितीमध्ये जर बाबासाहेबांच्या संदर्भामध्ये काँग्रेसचा एखादा हरामखोर नेता अशा पद्धतीचं वक्तव्य करणार असेल आणि या देशातल्या करोडो दलितांची अस्मिता असलेल्या तथागत भगवान गौतम बुद्ध आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा कलुषित करण्याचं काम करत असेल किंवा खोटे खोट्या गोष्टी खोटी नॅरेटिव्ह कथानक त्यांच्या तोंडी टाकण्याचा प्रयत्न करणार असेल तर आम्ही बौद्ध धर्म पालन करणारे लोक म्हणून कोणत्याही पद्धतीनं हे सहन करणार नाही आणि भारतीय जनता पक्षाचा प्रवक्ता म्हणून तर बिलकुलच नाही मुळात नाही अशा पद्धतीच खोट कथानक काँग्रेसच्या लोकांनी रचलेलं आहे ते दिसत आहे आणि मी आपल्या माध्यमातून पुन्हा आवाहन करतो की भी, जय भीम जयलीम चा नारा बुलंद करणाऱ्या लोकांना बाबासाहेबांच्या या सत्तावीस नोव्हेंबर एकोणीशे सत्तेचाळीसच्या पत्रानं त्यांचे चेहरे उघडे पाडलेले आहेत तेव्हा अशा पद्धतीचं राजकारण करण्यासाठी धर्माचा आधार घेणाऱ्या किंवा परमपूच्या बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांची प्रतिमा मनित करणाऱ्या लोकांना मी जरा अत्यंत कठोर शब्दात चेतावणी देताना एवढंच सांगू इच्छितो आम्ही जी काही कायदेशीर कारवाई करायची ते निश्चितपणानं नक्की करू परंतु अशा पद्धतीच्या खोट्या कथानकाच्या आधारावर आता इथले काँग्रेसचे जे काही नेते मंडळी असतील मग कर्नाटकातले असतील किंवा मग राहुल गांधी असतील खरगे असतील सोनिया गांधी असतील किंवा इथले पटोले असतील या सगळ्यांनी या संदर्भातलं स्पष्टीकरण तत्काळ प्रभावात द्यावं भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही यापुढे त्यांचं कोणत्याही पद्धतीचं बन खपवून घेणार नाही आणि विरुद्ध कठोर शब्दामध्ये कठोर पद्धतीनं कठोर कायदेशीर कारवाई करू आणि अशा हरामपुराला बेड्या घातल्याशिवाय देखील भारतीय जनता पक्षाचं भविष्यातलं आंदोलन थांबणार नाही धन्यवाद